आज बनवणार मी मस्त थंडीना दिवसमा चटपटीत कोबीनं मंचुरियन, कारण की ना फुलकोबी हे एकदम भारी आणि स्वस्त पण आणि थंडी दिवसमा त्यांना आळ्या पण राहते नाहीत. तर मी जे कोबी मंचुरियन ते बाहेर कधीच खात नाही हॉटेलमा, कारण ते भरपूर प्रमाण आळ्या राहतेस आणि तेच निवडेल राहतेस, कारण आपले काही अशी गॅरंटी पण राहत नाही. तर तुम्ही घर मी एकदम साधा सिंपल पद्धतमध्ये काढले, एकदम सोपा पद्धतमा कोणी पण करू शके अशा पद्धतमा मी हे मंचुरियन ते काढले. तर चला आम्ही हे कोबीनं मंचुरियन कसं करा आपण रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, कसं आहेत सगळा मजा म्हणा. तर कोबीनं मंचुरियन बनवण्यासाठी ना मी आधी फुलकोबी हे लिहिलेले. तर आमनाकडे ना येले पत्ताकोबीले पत्ताकोबी फुलकोबी फुलकोबी म्हणतात असं नाही शे, कारण मला एक ताईने कमेंट होती की ताई इले फुलकोबी म्हणतस म्हणे, फ्लावर म्हणतस म्हणे. माहिती आहे ताई फ्लावर म्हणतस असं, पण आम्ही साधी सरळ भाषा माहिती ना कोबी पण म्हणले देतस, त्यांना काही एवढं आहे नाही आहे. तर मी आता आठे कोबी आहे लिहिलेले फुलकोबी. आता आता ना आठे ना मी दोन ग्लास पाणी हे गरम करायला ठेवलेले. पाणी आपलं थोडंसं गरम होई जायले. पाणी मग आता एक चमचा नमक मी टाकी देस आणि ना हाई कोबीले मी पाच मिनटं उकडीलेस पाणी मा, गरम पाणी मा. आपली जी फ्लावर आहे ना ती पाच मिनटं उकडीसन वेगी. आता गॅस करस मी बंद आणि ना इनावर झाकण टिकसनी अजून येईल दहा मिनटं गरम पाणी माच राहू देस. आता आपली फुलकोबी थोडीशी वाफायला नाही तेवढा मग आपण ते वाले जे आपण बॅटर तयार करलो कोबीले जे आपण कोटिंग द्यावा आहेत ना ते, तर मी आठवलेले एक छोटी वाटी मैदा आणि सपाट वाटी कॉर्नफ्लॉवर लिहिले मी. तुम्ही ना जागावर ना तांदूळ पीठ पण लिहू शकता जर कॉर्नफ्लॉवर होणार नाही तर, आणि नाही तर मग मग कॉर्नफ्लॉवर आणि तांदूळ पीठ लिहिलं तरी पण चालेल. तर मी आठे आते दोन्ही पीठ ह्या टाकी देतात त्यांना टाकस मी आते अद्रक आणि लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट टाकाणंच त्यांशिवाय चायनीज वस्तूच ना चव राहत नाही. तर अद्रक लसूण पेस्ट पण मी टाकी तिथं. लगेचच टाकू दाटे काळी मिरी मिरीच ना पावडर वही तर टाकाणं नाही बी टाका तरी पण चालेल. आणि टाकू दाते चवीपुरता नमक. आता ना थोडं थोडं पाणी टाकीस नाही आपण ना वाला घोल तयार करलो. पाणी एकदम लागता लागता टाकाणं, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं बॅटर तयार करलो आपण आता. मस्त आपला वाला घोल जो आहे ना तो रेडी होई गया. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, एकदम भारी मिश्रण बनीसन आपलं तयार होई गे. चला आता थोडंसं फ्लावर आहे वाफाडणी का देखूत आपण. झाकण मी उघाड देसाठी. आपली जी फुलकोबी ना ती मस्त वाफाई गई, जास्त कच्ची पण नाही आणि जास्त नरम पण नाही, असं पद्धत मग होई गई. हिला आता काढील होत आपण. कोबी ना आपली थंड होईल आणि तेवढा मग मी आता तेल टपाडायला ठेवी तिथं. तेल आपण चांगलं गरम करलो. आता तेल तर गरम होईच ना, आता आपण फुलसले कोटिंग दिलूच चांगली फुलकोबीले, जेणेकरून तळाले ना सोपं जावायला पाहिजे म्हणून.
सगळी फुलकोबी टाकीस आणि मी मिक्स कर दिलं. तुम्हाला जर गोल थोडासा पातळ वाटणार नाही ना तर तुम्ही ते ना मग पीठ पण टाकू शकता अजून तांदूळ ना किंवा कसं ना, पण मला असंच तर नाही आहे. तेला ते ना गरम होई जायला गॅसना जो फ्लेम आहे ना तो मीडियम ठेवा ना. आता एक एक फुलं टाकीस आणि आपण तडीलच मस्त.
आता एक एक फुलं टाकीस आणि आपण सगळी फुलकोबी जी ना तिनं मला मस्त भज्या काढली कुरकुरीत.
जो फ्लेम आहे ना तो थोडासा वाढी देवा ना तडताना आते, जेणेकरून त्या फुलेत ना मस्त क्रंची व्हायला पाहिजे. तेचले ना उलट सुलट करतच राहा ना, जास्त एक साईड बयायला बी नको पाहिजे. थोडंसं लालसर होऊ दे नाहीत फक्त. आपल्या ज्या मंचुरियनना भज्या आहेत ना त्या मस्त तडीसन होई गयात रेडी. आता मी ना यसले काढीलेस आणि सगळं जे बी बॅटर आहे फुलकोबी ते असाच पद्धतीनं मी तडीलेस. एकदम भारी क्रंची कुरकुरीत मस्त एकदम भारी टेस्टी भज्या यायलेत आपल्यावाल्या. आवाज देखा तुम्ही एकदम कुरकुरीत येलेत.
मी ना सगळ्या फुलकोबीने भज्या काढली त्यात एकदम कुरकुरीत आणि मस्त चटपटीत भज्या आपल्याला यायलेत. तर आता आपण ना सॉसेस रेडी करलो. तर आठवलं मी दोन ते तीन चमचे नानमान टोमॅटो सॉस जी पोहे खाऊन चमचे असं ती अंदाज लिहिलेले म्हणे मला जेवढी ग्रेव्ही करणे तेवढी. तसंच मी आटे मन मन पाय ना एक चमचे किंवा दोन चमचे या पण सोया सॉस पडलो जातो पण म्हणे सगळं लिहिली राहते. आणि लगेच आटे टाका मी ग्रीन चिली सॉस. तुम्ही जर ग्रीन चिली सॉस नाही होणार तर तुम्ही नाही ग्रीन चिली नाही रेड चिली सॉस आहे, तुम्ही जर रेड चिली सॉस होणार तुम्ही ग्रीन चिली टाकणार तरी पण चालेल. आणि थोडीशी एक चमचा साखर मी टाकली होती कारण सॉस वगैरे आंबट राहतच त्यामुळे थोडीशी टेस्टही बदलायला पाहिजे मस्त अशी, त्यामुळे थोडीशी साखर टाकली होती. तुम्ही साखर नाही पण चालेल टाकी ना तरी पण चालेल. आणि मी ना मैदानी स्लरी करलेली होती, मैदानी कॉर्नफ्लावरनी स स्लरी करलेली होती ती पण टाकी देस पूर्ण. तुम्ही नाही पण टाकी ना, तुम्हाला जर एकदम ड्राय पाहिजे होईल ना तुम्ही स्लरी अजिबात टाका नाही, सॉसेसवरच होई जास. तर देखा आपण मस्त मिक्स करलो होता या सॉसेसले. थोडंसं पाणी टाकतेस मी अर्धा ग्लास अनुमान आणि आता सॉस मस्त मिक्स करलेस.
सॉस तर रेडी होई घेत. आता मी आठ एक कांदा चिरली अर्धी शिमला मिरची आणि थोडंसं लसूण लिहिली जात मी. तेल आहे ना आपलं गरम होई गे, तेल मग टाकू जाते लसूण. लसूणला थोडंसं कडकडू देऊ. लसूण आपला मस्त कडकडी घ्या तेल मग आता ही मिरची आणि कांदा एकत्र टाकी देऊ. गॅसचा जो फ्लेम आहे ना तो फुलच राहू द्यावा ना. आणि यसले पण आता मऊ होईपर्यंत शिजू देऊ. कांदा आणि शिमला मिरची मऊ होई गयात तेल मग टाकस मी आता सॉस आणि जी स्लरी करेल होती ना आपण कॉर्नफ्लॉवरनी ते त्यातले पण थोडंसं शिजाडलं, याला थोडंसं शिजाडलं, पाणी पण मी टाकी दिलं वरून थोडंसं येणार कच्चापणा जाईपर्यंत. एनमा टाकू थोडंसं नमक. नमक एकदम थोडंसं टाका ना कारण सॉस आहे ऑलरेडी खार राहतच. मस्त असं चटपटीत टेस्ट आणि कलर येवासाठी थोडासा टिक्का मसाला टाकू आपण आता.
आपला शिजी घ्या त्यांना टाकस मी आता फुलकोबी ना मंचुरियन. याला आता फुल गॅसवरच मस्त मिक्स करलो आपण. तुमले जर ग्रेव्ही राहू दे नाही होणार ना तर तुम्ही स्लरी जी ना ती कमी टाका आणि एकदम सॉस टाकत तरी पण चालेल. आणि जर ग्रेव्ही पाहिजे असेल तर स्लरी ही जास्त टाका आणि मी थोडंसं ग्रेव्हीवाला करून वाटे. दहा मिनटं फक्त याला परतायलो जाते. हायवे घ्या आपले मस्त गरमागरम मंचुरियन रेडी, फुलकोबी मंचुरियन. तर इथलं टेस्टी लागत नाही मंचुरियन, भरपूर टेस्टी लागस. जसं पत्ताकोबीने लागस ना त्यांनापेक्षा पण भारी लागस. आता गॅस करस मी बंद. हायवे घ्या आपलं मस्त गरमागरम कोबी मंचुरियन रेडी. कितलं भारी दिसलं ना दिसाल बी आणि खावाल पण तेवढंच टेस्टी बरं का. तर चला मग तुम्हाला जर अशाच म्हणा साधं सोप्या रेसिपी आवडतील तर मग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल thank you.